सेंद्रिय शेती काळाची गरज या विषयावर एक दिवसीय कार्यशाळेचे आयोजन. साक्री तालुका दहिवेल येथील उत्तमराव पाटील कला व विज्ञान महाविद्यालयात कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव व प्रधानमंत्री उच्चस्तर शिक्षा अभियान पीएम उषा उच्च तंत्र विभाग मंत्रालय मुंबई पुरस्कृत सेंद्रिय शेती काळाची गरज या विषयावर एक दिवसीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून माननीय केदारनाथ कवडीवाले, अधिसभा सदस्य कब्जो उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव, प्रमुख मार्गदर्शक म्हणून कृषी विज्ञान केंद्र धुळे येथील वरिष्ठ संशोधक डॉक्टर दिनेश नांद्रे हे शाश्वत उत्पादनासाठी जमिनीचे आरोग्य या विषयावर मार्गदर्शन केले.
जीवाणू संवर्धन आणि त्या जीवाणू संवर्धनसाठी करत असलेले आपण सेंद्रिय पदार्थाने प्रयत्न, या सगळ्या गोष्टींचा किंवा या सगळ्यांची चर्चा आजच्या या चर्चासत्रामध्ये झाली. याच्यात प्रामुख्याने जीवाणू संवर्धन करत असताना जे आपण रेसिड्यू मॅनेजमेंट म्हणतो आणि रेसिड्यू मॅनेजमेंटच्या माध्यमातूनच उत्पादनामध्ये शाश्वत उत्पादन शेतकऱ्याला कसं मिळेल आणि त्या अनुषंगाने चर्चा झाली. त्याचबरोबर शाश्वत उत्पादनक्षम माती आणि मातीतून शेती शेतीतून पिकवणारं उत्पादन या दृष्टिकोनातून सर्व मुद्द्यांची चर्चा या आजच्या म चर्चासत्रामध्ये झाली. निश्चितपणे भविष्यकाळामध्ये शेतकऱ्यांना स्वतःचं आणि स्वतः स्वतःबरोबरच आपल्या कुटुंबाचं आरोग्य सांभाळण्यासाठी सेंद्रिय शेतीकडे किंवा सेंद्रिय उत्पादनाकडे वळणे गरजेचं आहे. हा एक या आजच्या चर्चा स चर्चासत्रातला सारांश प्रामुख्याने निघाला. त्याचबरोबर जे बद वातावरणातील जे बदलणार वातावर वातावरण जे.
परंतु आपल्याला शुद्ध अन्न मिळेल या विषयावर प्रत्येक कुटुंबाच्या व्यक्तीने हे लक्ष दिलं पाहिजे. आणि अन्नावर अतिशय नगण्य खर्च होतो आहे. माणसाच्या जीवनात खाण्यापिण्यावर अत्यंत कमी खर्चात माणसाचं जीवन चालते, परंतु त्याच खर्च करण्यासाठी आज कुठलाही व्यक्ती हा तो खर्च करायला तयार नाही आणि कमी खर्चात शेतकऱ्याची वस्तू मिळायला पाहिजे अशा पद्धतीने आज समाजात जी रूढी निर्माण झालेली आहे किंवा जे मानसिकता झालेली आहे ती मानसिकता कमी झाली पाहिजे. आणि जर शेतकऱ्याला दोन पैसे मिळाले तर निश्चितच सेंद्रिय तयार करण्यासाठी, सेंद्रिय उत्पादन करण्यासाठी शेतकरी तयार आहेत. या देशाला समृद्ध बनवण्यासाठी शेतकऱ्याचा मोठा हातभार आहे आणि शेतकरी हा प्रत्येक क्रांती करू शकतो आणि ही सुद्धा एक सेंद्रिय शेतीची क्रांती येणाऱ्या काळामध्ये निश्चित चांगल्या पद्धतीने होईल. परंतु त्याला समाजाने सपोर्ट केला पाहिजे आणि शेतीच्या मालाला योग्य भाव मिळाला पाहिजे, तरच शेतकरी सेंद्रिय शेती करेल. आणि.
तसेच डॉक्टर जगदीश काथेपुरी कृषी विज्ञान केंद्र धुळे सहाय्यक संशोधक हे शाश्वत उत्पादनासाठी अद्ययावत तंत्रज्ञान या विषयावर मार्गदर्शन केले. यावेळी सेंद्रिय शेतीमध्ये प्रत्यक्ष कार्य करणारे व सेंद्रिय शेतीमधून उत्पादन घेणारे भारतीय किसान संघाचे दुल्हब जाधव व दिलीप रामदास पाटील हे शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. कार्यशाळेचे वैशिष्ट्य म्हणजे शेतकऱ्यांना सेंद्रिय शेतीचे महत्त्व पटवून देणे, जमिनीच्या आरोग्यासाठी सेंद्रिय शेतीचे महत्त्व, उत्पादन वाढीसाठी अध्ययन व तंत्रज्ञान, पारंपरिक शेतीकडून सेंद्रिय शेतीकडे जाण्याची गरज विशद करण्यात आली.
अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर सुरेश अहिरे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून नवोदय शैक्षणिक संस्थेचे संचालक वसंतराव बच्छाव व सत्यजित यांनी सांगितले, सर्वांनी आपल्या शेतीतील मातीची काळजी घेणे गरजेचे आहे. दिलीप रामदास पाटील यांनी स्लाइड शोद्वारे त्यांची सेंद्रिय शेती प्रक्रियेतील माहिती दिली. प्रमुख पाहुणे वसंतराव बच्छाव यांनी दहिवेल परिसरातील शेतकरी हा पहिल्यापासूनच शेतीमध्ये आघाडीवर आहे. सर्व प्रकारचे ज्ञान या परिसरातील शेतकऱ्यांनी आत्मसात केले. येथील शेतकरी हा इतर भागातील शेतकऱ्यांपेक्षा दोन पावले पुढे असतो असे सांगत त्यांनी या भागामध्ये द्राक्षाचे विक्रमी उत्पादन आम्ही घेतले व जे नाशिक भागातील शेतकऱ्यांना सुद्धा जमले नाही ते येथील शेतकऱ्यांनी करून दाखविले. सुरपान येथील गोविंदा देवरे यांनी सेंद्रिय शेती संदर्भात माहिती दिली. त्यानंतर कन्हैयालाल माडी संशोधक विद्यार्थी यांनीही माहिती दिली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र अहिरराव यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक शिवप्रसाद सेवाडे यांनी केले. कार्यक्रमाला कार्यशाळेला परिसरातून जवळपास एकशे पंच्याहत्तर शेतकरी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट साक्री, सहसंपादक अनिल बोराडे.
मार्ग जर काढायचा असेल तर आपल्याला सेंद्रिय शेतीसाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहित करणं, शेतकऱ्यांना सांगणं की बाबा तुम्ही पारंपरिक जी शेती करत होते सेंद्रिय शेती तीच करा आणि तुमचं अन्नधान्य जे आहे किंवा तुमचा भाजीपाला जो आहे आम्ही तुमच्या दारापर्यंत येऊन घेऊन जातो. कारण की याला कारण असं आहे की आता कुठेच इतक्या मोठ्या मार्केटिंगमध्ये आम्ही व्यापार क्षेत्रामध्ये सुद्धा आहेत, तर सेंद्रिय शेतीला या आत्ताच्या हायब्रिड मार्क मार्केटिंगमध्ये त्याच्या पॅरलल भाव हा परवडेबल नाही आहे. कारण की जर पंचवीसशे रुपये आज गहू असेल आणि तोच सेंद्रिय गहू, कारण की त्याचा उतारा कमी मिळतो, जर हायब्रिड गहू एकरी अठरा वीस क्विंटल पिकत असेल तर तो सेंद्रिय बारा तेरा क्विंटल पिकेल, मग शेतकरीचं उत्प दहा क्विंटल पिकेल, पन्नास टक्क्यावर आहे, तर त्याच्यामध्ये शेतकऱ्याचा कुटुंबाचा उदरनिर्वाह, शेतीचा सेंद्रिय खर्च, कारण की आज नुसतं गाय खत घ्यायला गेलं तरी पाच हजार रुपयाला ट्रॉली आहे आणि एकरी दहा ट्रॉल्या लागतात, पन्नास हजार रुपयाच्या ट्रॉल्या लागतात. परंतु तिथंच आपण जेव्हा रासायनिक खताची बॅग घेतो साडेसतराशे रुपयाची, तर एका बॅगमध्ये एक एकर मारलं जातं. तीही तफावत दूर करण्यासाठी सेंद्रिय शेतीला उत्पादनाला योग्य जर भाव मिळाला तर शंभर टक्के शेतकरी.
सेंद्रिय शेती काळाची गरज या विषयावर कार्यशाळा संपन्न होत आहे. या कार्यशाळेसाठी महात्मा फुले कृषी विद्यापीठ अंतर्गत महात्मा फुले सॉरी धुळे जिल्हा कृषी महाविद्यालयातील तज्ज्ञ संशोधक तसेच या क्षेत्रात काम करणारे प्रत्यक्ष अनुभवी असे सक्रिय शेतकरी यांच्यामार्फत शेतकऱ्यांना सेंद्रिय शेती ही काळाची गरज आहे या विषयावर आमच्या महाविद्यालयामार्फत या कार्यशाळेचं आयोजन होत आहे. खरं म्हणजे कृषी क्षेत्रात कृषी क्षेत्राशी निगडीत आमचा हा परिसर आहे आणि या परिसरातील शे विद्यार्थी आमच्याकडे येतात आणि या विद्यार्थ्यांचे पालक कृषीशी संबंधित असल्याकारणाने शेतीचं पालनपोषण करणं आणि ती.